अंकोला शिरूर दरड कोसळण्याच्या घटनेला दोन महिने उलटून गेले असून अजूनही तीन मृतदेह आणि एक ट्रकचा शोध लागलेला नाही. आता पुन्हा गंगावळी नदीत शोध मोहीम सुरू झाली असून त्यासाठी गोव्याच्या ड्रेजर मशीन आणि बार्ज यांची मदत घेण्यात आली आहे. कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल यांच्या नेतृत्वाखाली ही शोध मोहीम आजपासून सुरू झाली आहे. दरड कोसळली तेव्हा डोंगराची माती रस्त्याशेजारी असलेल्या गंगावळी नदीत कोसळली आहे. त्यात गंगावळी नदीत बेट तयार झाले असून त्या बेटात तीन मृतदेह आणि एक ट्रक असल्याची शक्यता आहे. त्यामुळे बार्ज आणि ड्रेजर मशीनच्या सहाय्याने नदीतील माती काढून शोध घेतला जात आहे. या दुर्घटनेत दहा जणांचा मृत्यू झाल्याची नोंद असून अजून तीन मृतदेह सापडले नाहीत. Joida तालुक्यातील जगलबेट येथून लाकूड भरून घेऊन गेलेला केरळचा ट्रक आणि चालकही अजून बेपत्ता आहे.